मैत्रिणींनो, तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल आणि तुम्हाला जर महिला व बालविकास विभागामध्ये नोकरी करायची असेल तर आता लगेच जागा निघालेल्या आहेत आणि तुम्ही अर्ज करू शकता. नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आतापर्यंत यूट्यूबवर टाकलेल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताई कमेंट करत होत्या की ताई मदतनीस पदभरती कधी निघणार, तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये ह्या जागा निघालेल्या आहेत तर यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. महिलांसाठी महत्त्वाची बातमी, अंगणवाडी मदतनीस भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याची शेवटची तारीख किती आहे हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. अर्ज कसे पाठवायचे, कुठे पाठवायचे हे पण नक्कीच सविस्तर बघूया. नोकरीच्या शोधात असणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास विभाग रत्नागिरी सिंधुदुर्ग अंतर्गत अंगणवाडी मदतनीस पदांच्या एकूण सात रिक्त जागा भरण्यासाठी जाहिरात निघालेली आहे. Anganwadi madatnis recruitment process started for women, apply immediately. तर अंगणवाडी मदतनीस भरतीसाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेला आहे. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज दिलेल्या पत्त्यावर ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सव्वीस जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. संस्थेचे नाव पहा, महिला व बालविकास विभाग, रत्नागिरी सिंधुदुर्ग, महाराष्ट्र शासन. इथे या नावाने तुम्हाला अर्ज करायचे आहे. रिक्त असलेले पद आहे अंगणवाडी मदतनीस. एकूण रिक्त पदसंख्या चार पदे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सव्वीस जुलै. कुठे पाठवाल अर्ज? अर्ज पाठवण्याचा पत्ता बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी, म्हणजे शहरीसाठी ह्या जागा आहेत, Ratnagiri Sindhudurg, Kulkarni compound, jail road, Ratnagiri. आणि यासाठी दूरध्वनी क्रमांक आहे शून्य दोन तीन पाच दोन दोन सात शून्य शून्य सहा पाच. नोकरीचे ठिकाण राहील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा. आणि मदतनीस पदासाठी तुम्हाला अठरा ते पस्तीस वयोमर्यादा दिलेली आहे. आता शैक्षणिक पात्रता काय आवश्यक आहे ते पहा. अंगणवाडी मदतनीस पदासाठी बारावी किंवा पदवी, कोणत्याही शाखेतील पदवी किंवा कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर किंवा B Ed, D Ed, M S C I T यासारखी शैक्षणिक पात्रता राहणार आहे. जास्तीत जास्त शिकलेल्या उमेदवारांना इथे संधी मिळणार आहे. किती मिळणार वेतन? अंगणवाडी मदतनीस पदासाठी तुम्हाला पाच हजार पाचशे रुपये मानधन मिळणार आहे. कसा कराल अर्ज? तर महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास विभाग रत्नागिरी सिंधुदुर्ग अंतर्गत अंगणवाडी मदतनीस पदांच्या भरतीसाठी इच्छुक महिला उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. अर्जदारांनी सर्व आवश्यक कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे अर्जासोबत जोडायची आहे.
अर्ज करण्याची शेवटची तारीख सव्वीस जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. अधिक माहितीसाठी जाहिरात पहा किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. तर ही जाहिरात होती मैत्रिणींनो सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांसाठी. तसेच आता महाराष्ट्रातील ज्या उर्वरित बाकीचे जिल्हे आहेत त्यासाठी पण ही प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बाकी सर्व जिल्ह्यामध्ये पण अंगणवाडी मदतनीस पदासाठी जाहिराती निघणार आहे आणि तात्काळ ही पदं भरली जाणार आहे, कारण पुढे निवडणुका आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी ही सर्व पदे भरली जाणार आहे. म्हणून ज्यांना महिला व बालविकास विभागामध्ये अंगणवाडी मदतनीस या पदावर कार्य करायचे असेल त्यांनी आपली सर्व कागदपत्रे तयार ठेवावीत. इतर जिल्ह्यामधल्या जागा जेव्हा मदतनीस पदांच्या निघतील तेव्हा तुम्हाला व्हिडिओमधून कळवले जाईल. मैत्रिणींनो, इतर जिल्ह्यामधल्या जागा पण निघणार म्हणजे निघणारच. तर मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास भरपूर लाईक करा, कॉमेंट करा, तुमच्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा म्हणजे त्यांना अर्ज भरायला मदत होईल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.